चंद्रपूर जिल्ह्याच्या शिरपेचात पुन्हा एक मानाचा तुरा खोवला गेलाय. भारताच्या पंतप्रधानांच्या पूर्ण कार्यालयात चंद्रपूर जिल्ह्यातील सागवान लाकडाचे फर्निचर तयार केले जाणार आहे. यासाठी बल्लारपूर येथील वनविभागाच्या डेपोतून दिल्लीला तीन हजार अठरा घनफूट लाकूड जाणार आहे. आठ सप्टेंबरला संध्याकाळी पाच वाजता हे लाकूड दिल्लीला वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत बल्लारपूर येथून रवाना होणार आहे. पीएमओमधील पंतप्रधान यांचं स्वतःचं ऑफिस, पंतप्रधान बसतात ती खुर्ची, table, conference room, bilateral room, multipurpose hall, cabinet meeting hall, principal secretary office यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील सागवान वापरले जाणार आहे. याआधी सेंट्रल विस्टा अयोध्येतील श्रीराम मंदिर आणि दिल्लीतल्या भारत मंडपम येथे चंद्रपूर जिल्ह्यातील सागवान लाकूड वापरण्यात आले आहे.
आपल्याला माहिती आहे की वनविभागाच्या माध्यमातून देशामध्ये महाराष्ट्राचा वनविभाग, महाराष्ट्र सरकार याचं नेहमीच कौतुक व्हावं, गौरव व्हावा यासाठी आम्ही विविध असे उपक्रम करतो. या अगोदर पन्नास कोटी वृक्ष लावण्याच्या कार्यक्रमात फॉरेस्ट सर्वे ऑफ इंडियानी दोन हजार पाचशे पन्नास स्क्वेअर किलोमीटरनी ग्रीन कव्हर वाढलं म्हणून वनविभागाचं कौतुक केलं आणि भारत सरकारच्या माध्यमातून त्या संदर्भामध्ये मन की बातमध्ये देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कौतुक केलं. आम्ही आता एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड वनविभागाने केला, ज्याच्यामध्ये वृक्षाच्या रोपट्यांनी भारत माता आणि ही जगामध्ये गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यावर आता आम्ही गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड उद्यान भारत मातेचं करतोय. त्याचं डिझाईन झालं आहे आणि उंचीवरून जेव्हा तुम्ही ही सर्व वृक्षवल्ली बघाल तेव्हा भारत माता, ग्रीन भारत माता तुम्हाला दिसेल. चंद्रपूर विधानसभेतून म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातून बल्लारशाह विधानसभेतून आपण या अगोदर प्रभू राम जी या देशाची आस्था आहे, अस्मिता आहे, प्राण आहे, आमचा अभिमान आहे, त्या मंदिराचं सर्व लाकूड टीकवूड ऐंशी हजारपेक्षा जास्त लोकांनी वाजत गाजत त्या प्रभू रामाच्या मंदिराला सस्नेह नमस्कार नमन करत एक भेट आम्ही तिथं पाठवली. सेंट्रल विस्टा म्हणजे प्रभू रामाच्या मंदिरानंतर लोकशाहीचं या देशाचं सर्वोच्च मंदिर, यालाही आम्ही इथूनच बल्लारशाह म्हणजे माझ्या मतदारसंघातून टिकवूड पाठवलं. भारत मंडपम जिथं जगातले प्रमुख आले, जी ट्वेंटी झाली, त्या भारत मंडपममध्ये सुद्धा आपल्या बल्लारशाह विधानसभेतलं लाकूड वापरलं गेलं. मग आम्ही आता पुढे एक पाऊल टाकलं आणि या पावलाने प्राईम मिनिस्टर ऑफिस आणि प्राईम मिनिस्टरचं सर्व कार्यालय, हे प्राईम मिनिस्टर आता बसतील ते आमच्या महाराष्ट्राच्या बल्लारशाह विधानसभेतल्याच खुर्चीवर बसतील. जगातले सर्वोच्च नेते जगातले राष्ट्रप्रमुख जेव्हा येतील तेही ऑफिस, बसायच्या खुर्च्या, बसायची जागा, त्याचे इंटिरियर हेही आमच्या टिकवूडमधून होत आहे. यानंतर प्राईम मिनिस्टर ऑफिसमध्ये सर्व मंत्र्यांची मंत्री परिषद म्हणजे कॅबिनेट हॉल, कॅबिनेटच्या खुर्च्या हेही आमच्या माध्यमातून होते आहे. प्रिन्सिपल सेक्रेटरी, पंतप्रधानाचे प्रमुख प्रिन्सिपल सेक्रेटरी त्यांचेही कार्यालय असं आता आठ तारखेला पाच वाजता बल्लारशा डेपोतून तीन हजार अठरा घनफूट आम्ही टिकवूड इथून पाठवतो आहे. महाराष्ट्राचं राज्यगीत जेव्हा मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयच्या अनुमतीनं आम्ही निवडलं, त्याचे शेवटचे शब्द होते की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. आज आम्हाला आनंद होतोय की आता जगातला कोणताही राष्ट्रप्रमुख आला तर तो महाराष्ट्राच्या पाठवलेल्या टिकवूडच्याच खुर्चीवर बसेल. माननीय पंतप्रधान महोदय सुद्धा या बल्लारशातून पाठवलेल्या याच खुर्चीवर जेव्हा बसतील तेव्हा माझा विश्वास आहे की महाराष्ट्राला नेहमीच ते अनुकूल भूमिका घेतात. यापुढे ही अनुकूलता महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी निश्चितच जास्त असेल, कारण ज्या टेबलवर ते फाईलवर सही करतील तो टेबलही महाराष्ट्राचा, ज्या खुर्चीवर बसतील ती खुर्ची ही महाराष्ट्राची, ही वनविभागासाठी हा आमच्यासाठी आनंदाची आहे.